नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत उरलेल्या पोळीपासून सँडविच, कारण मुलांना नवीन नवीन खायला आवडते. आपण जर एकच गोष्ट बनवतो तर मुलांना आवडत नाही. तर आज आपण बनवणार सँडविच. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्ही कसा बनवलेले आहे सँडविच, कसा झाला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचे आपण. हिरव्या मिरच्या लागल्या तर ऑप्शन म्हणून आहे, कारण तिच्या मुलांना आवडत नाही, कारण त्यांना तिखट लागतात. त्यामुळे तुम्ही ऑब्लिकमध्ये ठेचा घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता, वाटलं स्किप पण करू शकता. छानपैकी पोळीला शेजवान चटणी लावून घ्यायची. शेजवान चटणी लावल्यानंतर पूर्ण मिश्रण मिक्स करून तुम्ही त्याला लावून घ्यायचे. पूर्ण पोळीला स्मूथ करून घ्यायचे, जेणेकरून आपलं सँडविच छान होईल. पोळी दुसरी पोळी ठेवून त्याला छानपणे स्टफिंग करून द्या. आपल्या तव्याला छानपैकी बटर लावून त्याच्यावरती आपली सँडविच पोळी ठेवून घ्यायची. थोड्या वेळाने बघा आपलं सँडविच किती छान तयार झालेलं आहे. तुम्ही नंतर ट्राय करून बघू शकता आपलं सँडविच खूप छान तयार झालेले की नाही. वरतून पण बटर लावून घ्यायचं, जेणेकरून दुसरी बाजू पण छानपैकी भाजली जाते. तुम्ही बघू शकता आपलं सँडविच किती छान तयार झालेलं आहे. त्याला कलर पण खूप छान झालेला आहे. त्याला छानपैकी एक प्रकारे कट करून घ्या. तर डिवाईसमध्ये बघा, चिंचेची चटणी लावून छानपैकी शेव आणि त्याची टेस्ट बघा, खूप छान अप्रतिम टेस्ट झालेली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की.